हा गाडी हे बघा, दाखवून बघा, हे बघा पाणी,
काय पाणी
लाटा म्हणजे असला भयंकर पाऊस पडतोय ना, काय सांगू. आणि घरात बसून लय कंटाळा आलेला. घरात ना बाहेर जायलाच वैताग येतो माहिती आहे. वैताग म्हणजे असं चिप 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 सगळं होतंय. बाकी मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही ज्यावेळेस वाल्मिकला गेलो ना, त्यावेळेस माझा जो रेनकोट होता त्याला कोणीतरी नजर लावली <laughs> आणि फाटून गेला रेनकोट. काय बोलायचं, खर्चात खर्च होत चाललेत बघा. दोनशे रुपयाचा रेनकोट होता चांगला, दोन महिने पण नाही चालला. बाकी बघा आता jeep घेऊन चाललोय आम्ही. वाढले का पाणी? नाही नाही वाढवू का? <laughs> काय रे काय
बघ हे बघा,
याच्या खाली पाणी गेलं ना, जाऊ दे बाबा.
काही होल आहे की हे
हा पडलं पडलं बघा इथनं पाणी. गाडीचं इंजिन नीट पाहिजे, सीटा जरी नसल्या तरी चालतील. डिझेल माझ्या मते संपण्याच्या अवस्थेमध्ये, डिझेल टाकायला लागणार. कॅन आहे तसं आपलं मागं वीस लिटरचं कॅन फुल आहे, ते दिसतं ना लाल कलरचं. येऊ दे मागं. अरे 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 थांब ए, थांब थांब ए थांब थांब. हे बघा हा खटका आहे ना, खराब झाला आमचा.
तुम्ही उघडताय कशा नो?
अरे खराब झाले ते, कसे दिसतंय तुम्हाला, दिसत असेल आता याच्या. काल वाल्मिकला गेलो ना त्यावेळेस रुतलेली गाडी, त्यामुळे हवा कमी केलेली, पण नंतर निघली. ए थांब जरा, तो वायर बघा एक.
आईच्या गावात पाणी कुठं आलं?
हा पाणी इकडचं हे कर की, हा हे इथलं इथलं वर ढकल ढकल वरात. हा आता पडलं बघ. हम्म चला जाऊया आत. अरे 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 एवढं नाही पाणी. ते
चांगलाच पाऊस पडतोय नाही का?
हा पडतोय पण पाय असा पडना झालाय.
असा जास्त पडला
ठीक टाकाय आणि असा जर पडला ना एक दीड तास पूर येणार अजून जोरात. इकडं इकडे कमी आहे सळव्या साईडला, आपल्या इकडे जास्त आहे.
आणि जास्त.
हा आम्ही बघा तिकडनं आलो दत्ता शेटकडं, जरा एक काम होतं. ते बसला केस कापत, कोण गिरायक नव्हतं, म्हणलं आपण बी केस कापून घ्यावं, कारण की या आठवड्यात मला जायचं बँगलोरला, मोठा इव्हेंट आहे ऑफिसमध्ये. म्हणलं जरा जरा खटाखटमध्ये करून जावा. आता घरी जायचंय. पाऊस बघा, पावसाने बघा वाट लागली. बाकी बघा दत्ता शेठ बघा, दत्ता शेठ म्हणतात ते माझी ऍडव्हर्टाईज करा.
मग काय केलं दुसऱ्या दिवशी
काय दत्ता शेठ, हे चुम्मा बघा,
थोडा दुसऱ्या दिवशी अगोदर
चुम्मा फुल झकाचाक मधीच
मला हे
दत्ता शेठने कट मारला बघा. कसला कट? मशरूम कट.
आळींबकड
हो आळीम कट, आळीम कट आहे भाई हो.
ट्युशन आहे ट्युशन.
बघ पाऊस बघा बाहेर काय भयानक अवस्था झाली बापरे. व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत नाही पण असं उघड्या डोळ्यांनी लय बेकार दिसते माहिती का. मागच्या जर मागच्या वर्षी जर तुम्ही आमचा व्हिडिओ बघितला असेल तर झाडगुळामध्ये आम्ही गेलो ना, तर बघा ते झाडगुळ होतं बघा ते बघा हे इथं जा, इथं तुम्हाला लाकूड दिसतंय का बघा, हे सेंटरला डायरेक्ट तिथं गेलो, लाकडावर बसलेलो आम्ही मागच्या वर्षी
लाकडा बसायला पाच किलोचा मासा खावला.
तिथं वय आता हा तिथंच बसलेलो वाटतं आम्ही, है ना, तिथंच बसलेलो.
हा, गेल्या वर्षी नाही का तुम्ही बसला? हम्म, आता पाणी वाढणार आहे.
हा मग पाऊस एवढा पडतो ना, चुम्म्याची झोप. आता दत्ता शेठ म्हणतात की चुम्म्याला अजून किती अर्धा
अजून प्रेशर करायला कबाडाला लावायला
बघा चुम्मा बघा काय आहे घातली. आम्ही कधी असलं केलं नव्हतं ते ह्यो करतोय. दादा म्हणला की चला बघून येऊ जरा पाणी. ओ थांबा की मला घ्या.
माझ्या लक्षातच नाही.
अय अय जरा सोनमाळ्यावर जाऊन येतो, पाणी आला असेल वर. हा मला इथं सोडा आणि तुम्ही जावा तिकडनं. थांबा थांबा, हा जावा. हा पुढे घेतो पुढे घेतो. आम्ही बघा आलो सोनमाळ्यावर. सोनमाळ्याचा हा पुढचा रस्ता एक फोटो द्या. आहे पाणी, हो पाणी बघा. अगं बघ दिसतंय का? घालूया का?
जाऊ दे त्याला काय, ह्या साईडनं जाऊ द्या.
हा यांची गाडीच नाही. हे काय
लाकूड आहे.
हो शपथ बेकार आहे. आलोय बघा सोनमाळ्यावर. इथं लय बेकार बाबा अवस्था होती. हे बघा मागच्या माहिती ना आम्ही कॅम्पिंगला बघ ह्या रस्त्यात.
कुठे गेलं लाकूड बघा होते पुलावाले.
कुठलं आहे? हा
आता काय
तसं इथनं जाऊ शकतो, पुढं जरा लय प्रेशर आहे.
लाकूड बघा की.
हा जाऊया पुढं.
चला इथं थांबा.
<laughs> तुमचं वावर तिकडे आहे ना पलीकडे?
हो इकडे इकडे.
आता पलीकडे कसं जायचं? बघा सोनमाळ्यानं पाणी गेलं बघा. हो लाकूड बघा कसं चालतंय. अरे अरे आयुष्यपत. हे बघा लाकूड बघा, हा सोनमाळ आहे बघा. गावाकडे लाईट आहे बघा. खतरनाक अवस्था. आता हो दत्ता शेठ म्हणतात की पाय मासा पकडायचं इथं कुठे बसणार? दत्ता शेठ म्हणतात की सात वाजता आपण या सोनमाळ्यावरून गळ टाकायचा. आता असल्या पाण्यात थोडी मासं चढणार वर. हो असल्या पाण्यात थोडी मासं वर चढतात.
नाही नाही, पाणी कमी पाहिजे त्याला.
कमी पाहिजे आहे ना, खाली चढ निवळला पाहिजे जरा पाऊस, त्याशिवाय नाही होणार. कसलं बेकार. तुमचं वावर पाणी शिरतं शिरतं का?
इकडं वरती हो पाणी नाही ना.
तुम्हाला सांगतो पाणी कसं वाढलं. मगाशी तुम्ही बघितलं असेल, मी इथनं आठवत नाही इथनं व्हिडिओ सुरू केला की नाही, काही म्हणजे साधारणतः एक साठ सेकंद झालं. साठ सेकंदामध्ये बघा पाणी आलं बघा, लगेच वाढलं पाणी. इथं हा रस्ता दिसत होता, त्यामुळे आम्ही पटाकन गाडी काढतोय आणि निघतोय.
तिकडे पूल आहे.
तिकडं पूल आहे, चला जाऊया.
नाही नाही.
गाड्या आहेत का आपल्या?
हा?
चिचा चिचा खाल ना, चिचा खाल ना.
हा? शूटिंग केलंय की मी पाठवतो तुला.
ए
काय कुठले आहे झाले म्हणलं काय झालं मी याला याला माज आला का चला म्हटलं.
कार हे बघा पाणी.
ऐकलं हे काय पाणी आहे?
खेकड्या
मोठं झाड आडवं झाड
हा हाय, आम्ही हाय.
आहेस ना?
सकाळपासून भिजतोय.
मी पण सकाळपासून भिजतोय.
अडकलेलो हो.
तुझ्यासारखं आहे का?
घरात.
का की अंडी मटन
पाण्याचा जसा प्रवाह तसं गेलं खाली. आणि नेमकं काय झालं, मी त्याच वेळी व्हिडिओ बंद केला. माझ्या लक्षात आलं नाही परत.
सारखा बाजू सारखा गाडी जाऊ दे.
हा काय पाऊस, काय पाऊस आहे का? मंदिरात जाईल का पाणी? जाईल का वेळ अजून लागत? चालू आहे कंटिन्यू पाऊस वरती. काल आम्ही गेलो वाल्मिकीला साईडला.
चुम्या इथं बघ उचट लागलाय का?
झोपलाय काय अरे इथं बघ गेली फार वा वाया.
रॉब बघा गेली पाक. आवाज कसला येतो पाण्याचा. ए आया भ्या वाटते.
थोडं कशाचा लागायचा इथं पाणी मावना
आमचा प्लॅन आहे जरा चहा पिऊन साकाळ्यात जावं.
लागतोय लय.
तुम्ही सकाळी शंभर टक्के चढ लागणार, शंभर टक्के. मासा आता घाबरले असतील, म्हणले असेल चला चढूया. <laughs> म्हणजे असं हे चढूया, चढ चढूया. कशा कशाचा घंट्याचा मासा इथं चढतोय.
याच्यात कुठला मासा धरतोय
इथं प्रत्येक वर्षी मासा चढतात. जरा निवळायला पाहिजे पाणी, लय जोरात पाणी झालं. बघ
अजून थोडं पाणी निवाळलं पाहिजे.
तेच की. चल तुझं काय मटण घेऊन ये. नाही तर मटनवाला आलाय, मटण घेऊन. बेकार बापरा बेकार पाऊस आहे.
आता घेऊ आणि जाऊ पुढं.
हा मटण घेऊ आणि जाऊ साकाळ्यात. बघा की पाणी
अरे मग खायाच गेलेलाच नाही अजून वर.
गेलेलाच नाही वर, तो तिथंच आहे माग.
वर जाऊ.
मग वरच की मग मग कुठं म्हणतोय
मोदी लाटा मोदी मोदी आयुष्य वाढलं पाणी वाढलं.
मध्ये आयुष्य हे जर बघू. हे बघा की इथं लाटा बघा कशा आहेत बघा. लाटा म्हणजे
अहो मोदी मोदी कसली कुठली लाट अरे
हे बघा कसले लाटा आहे बघा. हो बेकार दिसतंय बेकार. मला प्रत्येक वर्षी व्हिडिओ बनवण्याचे हेच कारण असतात की आपल्या मेमरीज राहायला पाहिजे. आता जे जे दोन हजार एकवीस मध्ये जो पाऊस झाला ना त्याला जर विटनेस असतील ना तर त्यांना माहित असेल, त्यांना जो लक्षात असेल ना तो पाऊस कसा होता. हे बघा थोडा वेळ अजून असा पाऊस पडला ना जाते मंदिराला टेकते पाणी. हो इथं मंदिराला लागतोय. अरे चुमा तो बघ टेकायला लागले पाणी. ते बघ हे बघा
वर वर वाढतंय पाणी.
आयुष्यपत वाढलंय पाणी वाढलंय. May be after ten years he situation वेगवेगळी असेल, म्हणजे इथं झाडं बिडं नसतील पण सगळं वेगवेगळं असेल. त्यावेळेस हे असले व्हिडिओ बघायला लय चांगलं वाटणार, म्हणजे मेमरीज, ओल्ड मेमरीज. यासाठीच आपण व्हिडिओ बनवत असतो. मागे पुढे बघा डोंगर, डोंगर तर बेकार आहे. हे वांग नदी आहे बाय the way. हे बाब्या बघा थंडावलं. ए बाब्या थंडावलास का? धन्या थंडवून गेला घरी. <laughs> टेकते पाणी जाते मंदिरात.
पाऊस पडला की जाणार.
वरती पाऊस सुरू आहे.
अहो वरती पाऊस सुरू आहे, वरती लय जोरात पाऊस आहे.
वरती लय पाऊस आहे रे.
निसर्गावर कसा बघा शेती अवलंबून असते, त्याचं लाईव्ह एक्झाम्पल. काल लावलेत रोपई, काल माझ्यासमोर लावलेत. काय अवस्था झाली बघा, सगळं आडवं झालं इकडे, इकडे तर सगळं आडवंच झालंय. हे एकच राहणे, अजून अशी भरपूर राहणे. हे बघा, हे वरती तर बघा, हे बघा काय अवस्था आले. तुम्हाला भात तरी दिसते का त्यात? <laughs> सगळंच गेले, कामातनच गेले पाक. आता हे दुसरंच आहे. आमच्या पण शेतात सेम अवस्था आहे, सेम. आम्ही पण एका ठिकाणी सोयाबीन लावलंय, ते तर पाक झोपलेच डायरेक्ट आहे. हे बघा, हे बघा वरती. आता आता गाडी आली पुढे या झाडाच्या इथं बघा, दिसलं का? अरे अरे आता मोबाईलमध्ये पाणी गेलं, बेकार अवस्था आहे. पाणी बघा कसं. हे बघ, हे चांगलं झालं. हे म्हणजे लावून लय टाइम झालाय.
Things can go wrong. You go, you go. We're better off tomorrow, but who knows, who knows if we get joy or sorrow. Ooh.